Welcome back to my channel. तर गौरी गणपतीचा फराळ बनवायला मी कालपासूनच सुरुवात केली, पण काल ना मी शंकरपाळ्या बनवल्या होत्या गोडापासून सुरुवात करायची म्हणून, पण त्याचा काही व्हिडिओ मला एडिट करून अपलोड करायचा झालाच नाही. तर आज इथं मी ना चकली बनवायला घ्यायला लागले, तर म्हटलं चला आज चकलीचाच व्हिडिओ अगोदर शेअर करू तुमच्यासोबत. इथं ना आज मी कोणतीच भाजणी केली नाही बरं का चकलीसाठी, म्हणजे माझ्याकडे दिवाळीतली भाजणी शिल्लक होती, जवळजवळ सहा सात किलोच्या मी भाजणी केली होती आणि थालीपीठसाठी वगैरे असावी म्हणून ठेवली होती, तर तीच भाजणी मी इथं घेतलेली आणि एकदम छान मस्त भाजणी केलेली असल्यामुळे त्याला काहीच झालं नाही, असं वाटत होतं जसं की आत्ताच भाजणी करून आणली असं. आणि इथं बघा आता वजनी किती माहिती नाही, पण एक भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असं दाबून दाबून पीठ बसवायचं, म्हणजे आपल्याला पाणी वगैरे घ्यायला अंदाज येतो. तर इथं बघा एवढं पातेलं ब म्हणजे एक, एक कांड कमी असेल एवढं पा पीठ आहे त्याच्यामध्ये. खूप असं प्रेस करून बसवलं होतं, कारण पीठ हलकं असतं ना वजनी, मग पाणी घालायला अंदाज कळत नाही. आता बघा जेवढं पीठ होतं ना त्याच्यापेक्षा पण अगदी थोडंसं कमी मी इथं पाणी घेतले, लागलं तर वरून घालता येईल म्हटलं, परत मसाले वेस्ट जातील ना म्हणून. तर इथं ना भरपूर असं मी लसूण आणि कोथिंबीर अशी मिक्सरमध्ये ना पाणी टाकून पेस्ट करून घेतली होती, तर ती मी त्या पाण्यातच घातली. त्याच्यानंतर इथं मी आज मिरची पावडर वापरले, नेहमी मी हिरवी मिरची घालते पण आज मिरची पावडर वापरले, चवीपुरती घाला, तीन चार चमचे घातले, नमक घातलं चवीपुरतं. आणि इथं मी अर्ध्या फुलपात्राला कमी असं ना मी इथं तेल वापरलेलं आहे. तर त्याला आता छान मस्त हलवून घ्यायचं आणि इकडं मी उकळी येण्यासाठी ठेवले, एकदम त्याला कडकडीत आपल्याला गरम करायचं होतं ना. तोपर्यंत इथं ना पिठामध्ये मी भरपूर असे इथं तीळ घातलेले आहेत बघा, आणि त्याच्यानंतर एक मोठा चमचा होईल एवढा मी इथं ओवा घालते, तर तोही छान मस्त असा हातावर चोळून घ्यायचा आणि मग तो घालायचा. तसं तर भाजणीमध्ये आम्ही भरपूर जिरे धने घातलेले होते, तरीसुद्धा अगदी थोडेसेच मी इथे एक चमचा दीड चमचा मी जिरे घातलेले, जे की तळल्यानंतर दाताखाली छान लागतात. आणि इथं मी हा जो आहे ना तो चकली मसाला मी घातलेला आहे बरं का, दोन पॅक होते छोटे छोटे किलोच्या मापाने म्हणून मी इथं घालून घेतलेले ते अंदाजे आपले, म्हणजे पीठ किती होतं मी मोजलं नव्हतं ना त्याच्यामुळे. आता हे छान सगळं मी इथं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर बघा आता हे जे पाणी आपण ठेवलं होतं गरम करायला, तर त्याला आता उकळी आलेले, तर अजून थोडं जास्त चांगली उकळी येऊ देते, म्हणजे जास्त कडक होईल पाणी. आणि त्याच्यानंतर आता हे पाणी आपण आता त्या पिठामध्ये हळूहळू घालून ते पीठ आपण ना भिजवून घ्यायचं. तर मी तुम्हाला दाखवतेच बघा एक मिनिट. तर हे बघा इथं असं थोडं थोडं करत घालायचं, म्हणजे एकदम घातलं ना पीठ पातळ होऊ शकतं ना त्याच्यामुळे. मग आता इथं उलटण्यानंच हलवून घेतलं, म्हणलं आता भाजेल म्हणून, पण असं झालं की परातीमध्ये पीठ बसेना झालं, मला वाटलं परत दुसरं मोठं भांडं घेतलं असतं तर बरं झालं असतं. आणि इथं तुम्ही बघा आपण जेवढं पाणी घेतलं होतं तेवढं सगळं पाणी ह्याच्यामध्ये बसलेलं आहे. तर ह्याला व्यवस्थित आता सगळं मी हलवून घेते, म्हणजे जास्त काही पाण्याच्या वगैरे अशा गाठी राहू नयेत असं म्हणून पिठाच्या. तर आणि आता बघा व्यवस्थित सगळं गोळा केलं आणि इथं झाकून ठेवलं एक दहा पंधरा मिनिटासाठी. आणि बघा पंधरा ते वीस मिनिटं झाली होती इथं, मला थोडंसं काम लागलं होतं त्याच्यामुळे. आणि इथं बघा आता तुम्ही पीठ बघू शकता, एकदम असं मस्त असं फुगलं पण होतं आणि छान त्याची उकड निघाली होती पा पिठाची. तर बघा हात लावून नुसतंच मी आता गोळा करून घ्यायला लागले. आता फक्त थोडासा मी परत गरम पाण्याचा हात घेतला नॉर्मल, दोन तास फक्त हात ओला केला होता बरं का मी पीठ मळताना. आणि इथं बघू शकता हे बघा आपला गोळा असा तयार आहे एकदम. तर आता मी पटकन आता ह्याच्या चकल्या पाडून घेते, एका पातेल्यात काढून ठेवते, म्हणजे कसं हवा लागून जास्त वरचं पीठ नाही का असं हवेनं कसं होतं, हडकल्यासारखं होतं ना, तर तसं होऊ नये म्हणून. तर इथं बघा आता मी शेवग्यामध्ये घालून घेतलेले आहे आणि इथं आता मस्त अशा मी इथं चकल्या पाडून घेते. तर बघू शकताय काटे वगैरे किती छान आले चकलीला आणि चकलीचा कलरसुद्धा बघू शकताय तुम्ही. आणि तसं तर हिरवी मिरची घातल्यानंतर पण खूप छान बनते बरं का. आम्ही दरवर्षी हिरवी मिरची घालतो, पण ह्या वर्षीच मी मिरची पावडर घातले थोडासा चेंज म्हणून. आणि गेल्या वर्षी जे आपण गेल्या वर्षी म्हणजे दिवाळीमध्ये जी चकली आपण बनवली होती तर तो व्हिडिओ आपला व्हायरल झाला होता आणि त्याला अजूनसुद्धा व्ह्यू सुरू आहेत. तर तो सुद्धा तुम्हाला पाहायचा असेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही बघा. आणि इथं बघा आता मस्त अशा मीडियम टू हाय फ्लेमवरती मी त्या चकल्या तळून घेते बघा. आता कलर पण एकदम असा छान आणि मस्त आला होता. तर म्हणजे गॅसची फ्लेम जर मीडियम टू हाय ठेवली ना तर चकली एकदम छान आणि एकदम खमंग तळली जाते, म्हणजे जास्त लाल पण होत नाही आणि कच्ची पण राहत नाही. एकदम जर फ्लेम लो असेल तर तेल जास्त बसतं ना त्याच्यामध्ये. तर इथं आता मी म्हटलं आत्तीनी चिवड्यासाठी खोबरं चिरण्यासाठी घेतलं होतं, त्याची तयारी करायची होती म्हणून, पण म्हणलं मला तोपर्यंत शेवगा भरून द्या म्हणून इथं आत्ती मला शेवगा भरून देत होत्या. आणि मग माझं इकडं आकडे पाडायचं आणि तळायचं दोन्ही सोबत सुरू होतं, कारण म्हटलं बस उठ होण्यापेक्षा आपलं ठीक होतं. खाली पातेलं ठेवून वरती मोठं ताट ठेवलं होतं, त्याच्यामुळे मला असं आकडे पाडायला पण काही लय अवघडल्यासारखं नाही झालं आणि एकदम छान आणि मस्त असे आकडे पण पडत होते. आणि असं काय होतं ना, चकली छान काटेदार बनली की नाही आपल्यालाही जरा जास्त उत्साह राहतो ना चकली बनवायचा. आणि इकडे हे बघा आत्ती मला पीठ थोडंसं म्हणजे असं चुरून देत आहेत त्याच्यामध्ये घालण्यासाठी, थोडंसंच अगदी राहिलं आता चार पाच शेवगे होतील एवढं. आणि इथं आता तुम्ही बघू शकता बघा आपली मस्त अशी चकली तळत आलेली इथं. आणि चकली तळताना तर आज मी रोहिणीला खूप जास्त मिस केलं. इथे बघू शकता हे बघा किती छान आपली चकली तळून तयार आहे ना, कलर वगैरे किती मस्त आलाय. आणि हो, रोहिणीची आठवण ह्याच्यासाठी आली की आम्ही नेहमीच दोघी मिळून सगळं आम्ही फराळ बनवत असतो आणि दरवर्षी ना मी फक्त चकलीचे आकडे पाडत असते आणि रोहिणी चकली तळत असते, त्यामुळे आज तळताना मला प्रेशर होतं चकली कशी होती कशी नाही म्हणून, नाही का असं. तर मी तिला आज खूप मिस केलं. आणि तुम्ही मला बऱ्याचदा विचारता की रोहिणीताई येणार नाहीत का, तर नाही येते काय येणार नाही. आणि ह्यावेळेस तुमच्याप्रमाणे मी सुद्धा खूप जास्त मिस करते. आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा आपल्या चकल्या तळून सगळ्या तयार आहेत त्या आणि एवढं ताट भरून झालेले आहेत. म्हटलं ठीक आहे आता दिवाळीमध्ये आपण जास्त करतो पण आता गौरी गणपतीसाठी एवढ्या ठीक आहेत. तर आता एक तुम्हाला मी दाखवते जवळून बघा, एकदम अशा खुसखुशीत आणि झाल्या होता, मस्त चवीला पण छान झाल्या होत्या. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीनं ट्राय करा. आणि कसा वाटतोय तुम्हाला आजचा ब्लॉग आपला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हो Rohini, miss you so much, <laughs> कारण आता असं होणार आहे की मी प्रत्येक एका त्या क्षणाला तुला मिस करणार आहे. Bye bye.